दिवाळी आली की फराळाचे वेगवेगळे प्रकार करायची मजा औरच असते ना. पण मी सांगितलं की एकाच पिठापासून तुम्ही पाच वेगळे वेगळे आणि एकापेक्षा एक स्वादिष्ट असे स्नॅक्स बनवू शकतात. तर मंडळी हो, या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे पाच वेगवेगळ्या धमाल अशा रेसिपीज. भरपूर लेअर्स असलेली खारी, मुलांना आवडतील असे स्प्रिंग नमकीन, सुंदर दिसणारे फ्लावर्सचे नमकीन, कुरकुरीत खारे शंकरपाळे आणि अगदी चविष्ट अशी मठरी बरं का. हे सगळे स्नॅक्स फक्त झटपट तयार होतच नाही तर शेवटच्या घासापर्यंत देखील कुरकुरीत राहता बरं का. शिवाय मी यामध्ये शेअर करणार आहे काही टिप्स आणि ट्रिक्स ज्यामुळे तुमचे स्नॅक्स हे मार्केटसारखे दिसतील आणि चवीलाही जबरदस्त लागतील बरं का, जराही मऊ पडणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार जेवढे स्नॅक्स घ्यायचे असतील तेवढे तुम्ही मैदा घ्या. तर बघा आता इथे आपल्याला ओवा घालायचा, तर ओवा मस्त जरा हातावर क्रश करा आणि त्यानंतरच घाला, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येईल बघा. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चिमूटभर जिरं. जिरं जास्त घालायचं नाही आहे, ओवा जास्त घालायचा की ज्याच्याने फ्लेवर छान येईल. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. हे तेल कोमट वगैरे काहीच केलेलं नाही, नॉर्मल टेम्परेचरचं आपलं तेल आहे. तर आता आपल्याला तेलाचं मोहन देऊन घ्यायचं आहे, म्हणजेच तेल पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे बघा. तर मोहन देऊन झाल्यानंतर पीठ मस्त हातामध्ये घेतल्यानंतर त्याची मूठ बनेल बघा. तर आता इथे मोहन कमी पडतं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा यात थोडे दोन चमचे तेल घालून घेते, म्हणजे पिठाला व्यवस्थित मोहन दिलं जाईल. तर बघा आता मी इथे दोन चमचे पीठ घातल्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ चोळून घेतलं. तर आता हातामध्ये मी घेऊन दाखवते. तर बघा मस्त याची मूठ बनलेली आहे. या प्रकारे आपल्याला मोहन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया बघा. पाणी घालताना थोडं थोडं घाला, कारण हे पीठ आपल्याला घट्ट हवं आहे, म्हणजेच त्याची कन्सिस्टन्सी सांगायची झाली तर पुरीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट हवं आहे बरं का. तर असं मळून घ्यायचं आहे. आणि या पिठात जर पाणी जास्त घातलं तर लाटताना व्यवस्थित लाटलं जात नाही, ते पोळपाटाला चिटकतं, त्याच्यामुळे आपल्याला पीठ हे घट्ट ठेवायचं आहे. आता हे भिजवलेलं पीठ पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर मस्त मी त्याला तेल वगैरे काहीही लावलेलं नाही, तर याला आपण पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवू.
पंधरा ते वीस मिनिटांनंतर पुन्हा एकदा थोडं तेल लावून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाची एकदा कन्सिस्टन्सी दाखवते. तर बघा, मधून एवढी छान जाळी पडलेली आहे. तर एवढं घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. अगदी परफेक्ट पीठ मळलं गेलं आहे. तर चला आता आपण आता मी या पिठाचे तीन सारखे लोळे बनवून घेतलेले आहे बघा. तर प्रत्येक लोळ्याचे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स बनवायचे आहे. तर बघा तर बघा स्नॅक्स बनवायच्या पहिले आपल्याला लोळा व्यवस्थित असा चिकन मस्त करून घ्यायचा, म्हणजे आतल्या साईडने मस्त फोल्ड करून घ्यायचा, वरची बाजू एक छान अशी चिकन आली पाहिजे. त्यानंतर आता आपण पोळी लाटायला घेऊया बघा. तर मी पोळपाटाला थोडंसं तेल लावलं म्हणजे आपलं पीठ हे पोळपाटाला चिटकणार नाही, तर अगदी झटपट अशी आपली पोळी लाटली जाईल. तर बघा, जेवढी बारीक लाटता येईल तेवढी बारीक पोळी लाटून घेतली म्हणजे आपले जे स्नॅक्स आहेत ते एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी बनतील बरं का. पोळी आता मस्त अगदी बारीक अशी लाटली गेली आहे. तर त्याच्यावर आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल जरा जास्तीचं लावायचं आहे बरं का, म्हणजे लेयर्स छान पडतील. तर बघा, तेल लावून झाल्यानंतर याच्यावर मैदा आपल्याला थोडा भुरभुरून घ्यायचा आहे. हा मैदा आता पोळीवर आपल्याला छान असा ब हाताने किंवा चमच्याने तुम्ही पसरून घ्या, म्हणजे लेयर्स छान पडतील बघा. मैदा भुरभुरून झाल्यानंतर आपल्याला दोन साईड मस्तपैकी फोल्ड करायचे. अगदी व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी फोल्ड करते त्या प्रकारे आपल्याला खालची आणि वरची साईड फोल्ड करून घ्यायची आहे. तर आता जी साईड फोल्ड केलेली आहे त्याच्या वरच्या साईडने देखील आपल्याला पुन्हा तेल लावायचं आहे आणि थोडा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे बघा, म्हणजे आपली जी खारी राहणार आहे तिला भरपूर लेयर्स पडतील बघा. तर आता वरच्या साईडने मैदा आणि तेल लावून झाल्यानंतर ती पुन्हा फोल्ड करायची, म्हणजे चौकोनी होईल आपली. चौकोनी झाल्यानंतर पुन्हा एकदा फोल्ड करून बोटाने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला लांबसर लाटून घ्यायचं आहे बघा. तर आपण जेव्हा आता लाटू तर तेव्हा जास्त प्रेशर देऊन लाटायचं नाही आणि अगदी बारीक देखील आपल्याला ही पोळी करायची नाही आहे, नाहीतर तिच्या ज्या लेयर्स आहेत त्या दाबल्या जातील. याची जाडी ही मीडियम हवी आहे आपल्याला, जास्त जाड पण नको आहे आणि एकदम पातळ पण नको आहे. तर बघा आता आपण खारीच्या आकारामध्ये कट करून घेऊया. त्याच्यासाठी मी चाकूला तेल लावलं आणि एक एक इंच एवढे आपल्याला कापून घ्यायचे आहे. तर बघा मस्त लेअर देखील आलेले आहे. तर आपल्याला अलगद हाताने एकदम कापून घ्यायचे आहे, त्याच्या लेयर्स देखील दाबल्या जायला नको. तर सर्व कट करू झाल्यानंतर आता मी एका साईडला ठेवते आणि तर दुसरा लोळा आहे आपण त्याचा आता दुसरा प्रकार बनवूया. त्यासाठी सेम पोळपाटाला तेल लावून मस्त बारीक अशी जेवढी बारीक लाटता येईल तेवढी पोळी लाटून घेतली. आता ह्या बारीक लाटलेल्या पोळीला आपल्याला कट्स करून घ्यायचे आहे. तर कट मारण्यासाठी मी चाकूला इथे तेल लावून घेतलं आणि बघा व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे कट मारते आहे म्हणजे पिझ्झासारखं आपल्याला कट करून घ्यायचं आहे पहिले, आणि त्यानंतर अगदी छोटे छोटे ट्रायंगल येतील ह्या प्रकारे कट करायचं आहे.
तर ह्या प्रकारे कट करून झाल्यानंतर बघा आपलं हे मैदा असल्यामुळे थोडंसं पीठ आकसून गेलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा हलक्या हाताने थोडं थोडं आपल्याला लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले ज्या काही ट्रँगल आहे ते पुन्हा पातळ होतील. तर बघा आता लाटणं फिरून झाल्यानंतर बऱ्यापैकी आपलं पीठ पुन्हा पातळ झालं आहे, म्हणजे त्याची जाडीही कमी झालेली आहे. तर आपल्याला ज्या ट्रँगलचा आता आपल्याला स्प्रिंगचा आकार द्यायचा आहे तो मी साईडला घेतला आणि बघा व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी फोल्ड करते आहे अगदी त्या प्रकारे आपल्याला मधल्या साईडला फोल्ड करत जायचं आहे. तर बघा फोल्ड करून झाल्यानंतर जे शेवटचं टोक असतं ते व्यवस्थित आपल्याला पॅक करायचं आहे, म्हणजे तेलामध्ये ते सुटायला नको. तर अगदी स्प्रिंगसारखा आकार आला आहे ना मैत्रिणींनो, ह्या प्रकारेच आपल्याला आता सर्व ट्रँगलचे स्प्रिंगसारखा आकार देऊन घ्यायचा आहे आणि शेवटचं टोक व्यवस्थित दाबायला विसरू नका बरं का. शेवटच्या लोळ्याची देखील अगदी बारीक पातळ अशी जेवढी लाटता येईल तेवढी पातळ पोळी लाटून घेतली. तर बघा आपला चौकोनी तुकडा करायचा आहे. चौकोनी कापून झाल्यानंतर त्या चौकोनमध्ये आपल्याला एक एक इंचा एवढे पुन्हा आडव्या आणि उभ्या रेषा मारून घ्यायच्या आहे बघा मंडळी. तर म्हणजे एकदम आपला परफेक्ट असा चौकोन निघेल. तर ह्या चौकोनाचे आता दोन टोकं एकमेकांना जोडून हाताने प्रेस करायचे आणि उरलेले दोन टोकं देखील बोटाने प्रेस करून घ्यायचे. तर दोन्ही साईडचे टोकं चिमटीमध्ये पॅक करून घ्यायचे. तर बघा झालं ना आपलं एकदम सुंदर असं फ्लावर तयार. तर अगदी तुम्हाला या प्रकारेच फ्लावर्स बनवून घ्यायचे आहे. तर बघा बोटाने पॅक केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. तर तळल्यानंतर हे फ्लावर्स नमकीन अतिशय कुरकुरीत होतात बघा आणि दिसायला ते एवढे अट्रॅक्टिव्ह दिसतात, प्रत्येक मुलाला आवडतील. तर बघा असे झटपट असे मी सगळे नमकीन बनवून घेतले. तर हे झालेले नमकीन आता आपण साईडला ठेवू आणि जे आपण नमकीन बनवण्यासाठी जो चौकोन कापला तर त्याच्या जे साईडचं पीठ होतं ते पीठ आता आपण थोडंसं मळून घेणार आहे तेल लावून आणि त्याचे छोटे छोटे लाटा बनतील असं आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. तर बघा छोट्या लोट छोट्या छोट्या लाटा बनवून झाल्यानंतर त्या लाटून घ्यायच्या, अगदी पातळ अशा लाटून घ्यायच्या आहे. एकदम पातळ लाटून झाल्यानंतर त्याला व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी उभ्या लाईन्स देते आहे त्या लाईन्समध्ये आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर सर्व एकत्र करायचं आणि थोडंसं ओढून घ्यायचं आहे बरं का, आपल्याला ओढून घ्यायचं. त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे फोल्ड करते आहे त्या प्रकारे फोल्ड करत जायचं आणि थोडंसं हाताने वरतून प्रेस करायचं. बघा मंडळी, प्रेस करून झाल्यानंतर हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे बघा, कारण एकदम जोर लावून जर लाटणं फिरवलं तर जे आपण लेयर्स बनवलेल्या होत्या त्या लेयर्स पूर्ण दाबले जातील बघा. तर ह्या प्रकारेच आता सर्व मठरी बनवून घ्यायच्या आहे. तर मी यासोबतच छोटे छोटे शंकरपाळे देखील बनवून घेतलेले होते, ते दाखवायची काही गरज वाटली नाही मला.
कारण ते अतिशय सोपे असतात, सगळ्यांना जमतीलच. तर दुसऱ्या साईडला मी आता तेल देखील तापायला ठेवले आणि बघा ताटामध्ये मी नमकीन तळल्यावर टाकण्यासाठी न्यूजपेपर ठेवला आहे, म्हणजे आपले नमकीन हे तेलकट राहणार नाही. तर बघा आता तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर इथे मी यात जे स्प्रिंगवाले नमकीन आहे ते पहिले तळून घेते. तर बघा हे नमकीन आतपर्यंत व्यवस्थित तळले जाण्यासाठी गॅस हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, म्हणजे नमकीन हे आतपर्यंत छान तळले जातील. तर बघा वरतून आपले आता नमकीन बऱ्यापैकी तळले गेलेले आहेत, पण तरी आणि शेवटपर्यंत आपल्याला गॅस हा मीडियमवरच ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बघा हे आपले नमकीन आता तळून देखील झालेले आहे. तर या प्रकारेच आता आपण अजून सर्व नमकीन तळून घेणार आहोत. तर तळल्यानंतर बघा त्यांचा कलर एवढा सुंदर दिसतो आहे. पण जर तुम्हाला हेच नमकीन जर स्पायसी हवे असतील आणि चटपटीत हवे असतील तर त्याच्यासाठी आपण मसाला बनवणार आहे. आता यात घेतला आहे मी लाल तिखट, चाट मसाला, थोडी आमचूर पावडर घ्यायची आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर हा सर्व मसाला एकत्र करायचा आणि वरतून आपले जे नमकीन असतात त्याच्यावर भुरभुरून घ्यायचा. तर बघा एवढा टेस्टी लागतं. फक्त हा मसाला घालताना जेव्हा आपले नमकीन गरमच असतात तेव्हा घाला, म्हणजे तो मसाला नमकीनला लागतो व्यवस्थित. तर बघा दुसऱ्या साईडला मठरी देखील आता तळायला टाकलेली आहे. तर बघता बघता आता मठरी इथे मस्त तळून झाली. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर ह्या प्रकारेच आता आपण अजून भरपूर लेयर्सवाली खारी तळून घेणार आहे. तर फक्त सांगायचं म्हणून नाही बरं का मंडळी, तर बघा तळून झाल्यानंतर याला भरपूर सारे लेयर्स आलेले असतील आणि कलरही तेवढा सुंदर असेल आणि झटपट तळली जाते बरं का ही. सर्व नमकीनमध्ये लेयर्सवाली जी खारी आहे ती माझी फेवरेट आहे. तर तुम्हाला कोणती आवडली हे नक्की कमेंट करून सांगा. तर बघा अजून आपण बाकीचे नमकीन देखील तळून घेणार आहोत. तर बघा बोलता बोलता सर्व नमकीन तळूनही झाले आणि सर्व नमकीनवर मी आता चटपटीत मसाला घालते आहे, ज्याच्याने चव अधिकच वाढेल. तर सर्वात शेवटी मी तळले होते मस्त कुरकुरीत असे शंकरपाळे. तर शंकरपाळेही खायला इतके खमंग आणि कुरकुरीत लागतात बघा बिस्किटासारखे. तर बघा ना तळता तळताच अर्धे नमकीन तर फस्तही झाले आहे इथे. तर तर तुम्हाला देखील ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर तुम्हाला या सर्व नमकीनमध्ये कोणते नमकीन आवडले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच खमंग टेस्टी झटपट होणाऱ्या रेसिपींसोबत भेटूया पुन्हा लवकरच. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.